नमस्कार, मी निकित इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. मीरा भाईंदरच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उलथापालथ झालेली दिसत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पुन्हा एकदा नवीन चेहरे आणि नवीन पदनियुक्ती झालेली आहे. मीरा भाईंदर शहराचे मनसेचे शहर अध्यक्ष पुन्हा एकदा बदललेले आहेत आणि या ठिकाणी संदीप राणे यांची वर्णी लागलेली आहे. आता आपल्यासोबत आहेत स्वतः संदीप राणे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. अ, दादा, काय सांगाल, खरं तर पक्षप्रवेश झाल्यानंतर आज तीन वर्ष कोविडमध्ये आणि सर्वच भरगच्च असं काम केल्यानंतर सुद्धा पदनियुक्ती इतक्या उशिरा झाली याची खंत मनात आहे का?
अ, सर्वप्रथम अ, मी सन्माननीय राजसाहेब असतील, आमचे अमित साहेब असतील, अविनाश जाधव साहेब असतील, ते मनापासून धन्यवाद मानतो की फार मोठी जबाबदारी त्यांनी माझ्यावर दिलेली आहे. आणि तुम्ही सांगत असाल की आज उशीर झाला, तर बघा असं नसतं. पक्षाचे काही धोरणं असतात, पक्षाचे काही प्रोटोकॉल्स असतात, ते पाळायला लागतात. तर मला वाटतं त्यांनी अ, मला जबाबदारी दिलेली आहे. आता नवीन सुरुवात अ, करायची माझी इच्छा आहे. तर मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्ही बघत असाल अनेक आंदोलन आमचे पदाधिकारी करत आहेत, मी पण केलेले आहेत, आमचे महिला असतील, पुरुष असतील पदाधिकारी. तर ह्यापुढे पण तुम्हाला याच जोशामध्ये तुम्हाला महाराष्ट्र निर्माण सेना अ, नागरिकांच्या हितासाठी हे भांडताना दिसेल. आणि तुम्ही बघत असाल कोरोनाचा काळच्या नंतर या ठिकाणी कुठल्याही प- पक्षाचे नेते त्या ठिकाणी फिरकत नव्हते, पण आमचे महाराष्ट्र निर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, महिला पुरुष असो, आम्ही त्या ठिकाणी जायचो, कोविड स्टेशनच्या आतमध्ये जायचो, त्यांची जेवणाची बंदोबस्त त्यांना चांगला आहे का, त्यांना आंघोळीचा व्यवस्था आहे का, हे असे अनेक समस्यांना आम्ही हे त्यांचं काम केलेलं आहे. तर मला वाटतं हे नागरिकांनी हे विसरता विसरलेले नाही आहेत, कारण आम्हाला जागोजागी आम्हाला भेटतात तेव्हा महाराष्ट्र निर्माण सेना पुऱ्या महाराष्ट्रभर, मी मीरा भाईंदरचं नाही बोलतो, फक्त पुऱ्या महाराष्ट्रामध्ये या रा सन्माननीय राजसाहेबांचे जे स सैनिक होते ते फिरत फिरत आज लोकांना चांगलं एक योगदान देत होते. तर मला वाटतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची फार मोठी पावती आमच्याकडे आहे. आणि तुम्ही बघा सर, आमचे आज नगरसेवक नसतील, आमचे आमदार नसतील, पण काही समस्या झाली की सन्माननीय राजसाहेबांचा दरबार आठवतो लोकांना. तर मला वाटतं या टायमाला इलेक्शनमध्ये तुम्हाला चांगलाच बदल दिसेल आणि जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे ते यशस्वीरित्या पार पाडायचा माझा पुरा मानस आहे. असं
नक्कीच. अ, दादा, बऱ्याचदा पदनियुक्ती ज्यावेळी केली जाते त्यावेळी जसं आनंदाचं वातावरण असतं, कुठेतरी नाराजीचा सूर सुद्धा उमटतो, तर या नाराजीला दूर कसं काय कराल?
एकशे एक टक्के तुम्ही बघत असाल जेवढी घरं असतील तेवढे कुठे ना कुठे खटले चालू असतात. ते आमचे परिवाराचे सदस्य आहेत, समजू शकतो मी त्यांच्या भावना पण मी समजू शकतो. पण कुणाला कुणाचा एकालाच पक्ष त्याला त्याच्यामध्ये सामील होऊ शकतो, त्याला करून करून घेऊ शकतो. तर मला वाटतं ठीक आहे, काही काही ठिकाणी नाराजगी असेल पण त्यांचं मन कसं वळवायचं हे पण मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. कारण माझ आपल्या परिवारचे सदस्य आहेत, तर आपल्या जे अडीअडचणी असेल किंवा नाराजगी असेल ते एकामेकाशी बोलून आपण नक्कीच सॉल्व्ह करू. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही दिसाल आम्ही खांद्याला खांदा लावून काम करणार, हे तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि राहिला विषय कार्य करायचा, यापुढे मीरा भाईंदरमध्ये आम्ही का कार्य तर एकत्र करूच, पण तुम्हाला एक वेगळं चित्र तुम्हाला निर्माण केलं दिसणार हे तुमच्या माध्यमातून मी सांगतो.
नक्कीच. अगदी जाता जाता एक शेवटचा प्रश्न, येत्या बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. खरं तर संपूर्ण देशात रामराज्य येतं आहे, मात्र मीरा भाईंदर शहरामध्ये आपल्या स्वरूपाने एक वेगळं रामराज्य आम्हाला दिसेल का?
एकशे एक टक्के तुम्ही बघा, फार मोठं योगदान सन्माननीय मोदी साहेबांनी जे केलेलं आहे, फार मोठी गोष्ट आहे. आज तुम्हाला सांगतो, माइलस्टोन आपल्यासाठी आहे तो आणि पुऱ्या भारतासाठी हा फार आनंदाचा क्षण आहे. तर मला वाटतं मीरा भाईंदरमध्ये पण त्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला चांगलं वातावरण दिसेल. खास करून मनसेच्या माध्यमातून तुम्हाला एक वेगळं चित्र निर्माण करून मिळेल हे तुम्हाला मी या तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि सर्व जे आपले जे रामभक्त असतील त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो की रामाकडे साकडं घालूया आपण की आपला महाराष्ट्र असो, आपला भारत असो, या ठिकाणी चांगली लोकं आणि चांगली अधिकारी जे असतील त्यांनी निर्माण व्हावे आणि जनतेला चांगलं त्याचा न्याय मिळेल ही अपेक्षा धरतो.
नक्कीच. आपण पाहिलं की मीरा भाईंदर शहरामध्ये सुद्धा रामराज्य निर्माण होईल आणि ते मनसेच्याच माध्यमातून होईल असा विश्वास संदीप राणे यांनी व्यक्त केलेला आहे. आपण त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस Taas Mahanagar.